आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज हे व्यासपीठावरील जे चित्र आहे, हे बोलकं चित्र आंबेगाव शिरूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयामध्ये कोरलेलं चित्र आहे. एका बाजूला शिवाजी दादा आहे आणि दुसऱ्या बाजूला नामदार साहेब आहेत. या दोघांनी आंबेगाव शिरूर मतदारसंघाचा जो कायापालट केला आहे तो आपल्या सर्वांच्या समोर आहे. 35 वर्षापूर्वीचा आंबेगाव आपला जर आठवून बघितला तर काय परिस्थिती होती? प्यायला पाणी नव्हतं, गावामध्ये चांगली शिक्षणाची व्यवस्था नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती. माणूस आजारी पडला तर पुणे किंवा मुंबईला उपचारासाठी जावं लागायचं आणि तिथे गेलेल्या पेशंटच्या ज्या नातेवाईक आहेत त्यांना रस्त्यावर झोपायला लागायचं. मग 1988-89 साली दादा आणि साहेबांनी आपलं सर्व विश्व सोडून ते आपल्या परिसरामध्ये आले आणि परिसराचा संपूर्ण अभ्यास केला आणि मग शेतीला शाश्वत पाणी असेल, आपल्या भागामध्ये शैक्षणिक सामर्थ्य कसं निर्माण होईल यासाठी त्यांनी केलेलं काम आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची उभारणी या माध्यमामधून आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एक वैभव प्राप्त झालं. आणि आज हे वैभव प्राप्त होत असताना 6 वर्षापूर्वी आपल्या हृदयाला एक छिद्र पडलं. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा शिवाजी दादांनी तळहाताच्या फोडासारखा जपला, परंतु एक तो लबाड कोल्हा आला आणि नाटकी अभिनय करून सारी जनता भुलली आणि शिवाजी दादांसारखा एक लढाऊ बाण्याचा आक्रमक नेता पराभूत झाला. दादा जरी पराभूत झाले तरी ते थांबले नाही, ते सतत काम करत राहिले. पुन्हा विकास कामाचा डोंगर उभा राहिला, परंतु फेक नरेटिव्हच्या माध्यमातून दादांचा देखील दुसऱ्यांदा पराभव झाला. आणि आज ही साहेबांची निवडणूक आहे. मी अनेक वेळा अनेक भाषणामध्ये म्हणत असतो, दादा आणि साहेब हे दोन राज्य पातळीवरचे नेते आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर ते कोणत्याही पदावर जाऊ शकतात. दादा आज खासदार नाही तरी म्हाडाचे अध्यक्ष, राज्यमंत्री म्हणून आज समाजामध्ये फिरतायत. तसे नामदार साहेबांनी जर ठरवलं असतं तर विधान परिषदेवर जाऊ शकले असते, राज्यसभेवर जाऊ शकले असते किंवा केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रात मंत्री देखील होऊ शकले असते. परंतु आपल्या पाणी प्रश्नांवर ज्यांनी 35 वर्ष आपल्या शिवारामध्ये कुसळ उगवत होती, कोंबडं उगवत होतं, या परिसरामध्ये ऊसाची शेती, स्ट्रॉबेरीची शेती, केळीची शेती, द्राक्षाची शेती फुलवली, अशा दोन महान नेत्यांना आज कुणीतरी खाली खेचू पाहत आहे. मी त्यांना आवाहन करतो, ही लढाई दादांची वळसे पाटील साहेबांची नाही, ही लढाई तुम्हा आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या घास मिरवणाऱ्या प्रवृत्ती विरोधातली लढाई. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो, लोकसभेला चूक केली. मी कालही तळेगडच्या सभेमध्ये म्हटलो की तुम्ही परिवर्तन केलं का केलं, तुम्हाला काहीतरी बदल पाहिजे होता. अरे पण आदिवासी भागामध्ये पाणी नाही तुम्ही म्हणता, मग त्या खासदार अमोल कोल्हे 6 वर्ष झालाय खासदार आहे, एक पाण्याचा हंडा देखील त्यांनी त्या माता भगिनीच्या घरात जाऊन दिला नाही, मग तुम्ही परिवर्तन करून मिळवलंय काय? त्यामुळं कुठल्याही भूलतापांना बळी न पडता माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमामधून मी तर प्रत्येक सभेत बोलतो की साहेब आता जलसंपदा मंत्री होणार आहेत. त्यामुळं आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये जे काही राहिलेले प्रश्न असतील ते साहेबांच्या माध्यमामधून निश्चितपणे सुटणार आहेत. दादा आणि साहेब ही जोडी आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळासमोरील बटन दाबून नामदार साहेबांना विजयी करा आणि या विजयासाठी तालुक्यातील सर्व शिवसैनिक आम्ही वचनबद्ध आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला दोनच शब्दात सांगायचंय. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करणे अनिष्ट. ह्या दोन्ही महानुभावांनी आपल्या आयुष्याची दादांनी 25-30 वर्ष, साहेबांनी 35 वर्ष, दोघांनी आपल्या आयुष्यातला भरपूर म्हणजे जवळपास 70% वेळ हा पूर्णपणे आपल्या जनतेसाठी वाहून दिला. आणि यात त्यांनी मागितलं काय, तर फक्त आपल्या तालुक्यासाठी काहीतरी विकास, रस्ता असो, धरण असो, कालवे असो, पाणी असो. आज आपण ऐकत आहोत, काल कोणी बरेच काय काय बोलून गेले, पण आता मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे, एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, तर मला एकच माहिती आहे की जेव्हा केव्हा आपल्या डिंभे धरणाला ओव्हरफ्लोचा जरी बोगदा झाला तरी आपल्या ह्या घोड नदी काठीवरची जी गावं आहे याला जे वाहून पाणी येतं, या पाण्यामुळे जे काही साहेबांनी ज्यांनी जे काही बंधारे बांधले ते कधीच भरणार नाही. आणि जर ते भरलेच नाही तर तुमच्या आमच्याकडे हा कुठला जो दिसतो ना हा हिरवळ परिसर, हा माझ्या माता माऊलांनो कधी दिसणार नाही. आणि परकीय जे सांगतात की आम्ही इथला बिबट्या पळवून लावू, त्याच्या मागचं एक शास्त्रशुद्ध कारण सांगतो. आपल्याकडे जर पाणीच येणार नाही तर ऊसच पिकणार नाही, आणि जर आपल्याकडे ऊसच पिकला नाही तर तुम्हाला बिबट्या दिसणार कुठून? हे छोटंसं कारण पण या लोकांना कळत नाहीये. पण आमची जनता एवढी मूर्ख नाहीये, या माझ्या माता माऊली एवढ्या मूर्ख नाहीये. हे माझे आज सगळ्यात जास्त उपस्थिती दादा साहेब इथं आमच्या टोपीवाल्यांची आहे. म्हणजे काय, हे सांगतात की आमच्याकडे वयस्कर, महिला आणि तरुण हे सर्वही तेवढ्याच संख्येने उपस्थित आहेत आणि तेवढ्याच आत्मविश्वासाने आज आपल्या तुमच्या दोघांच्या मागे दादा आणि साहेब उभे आहेत. कारण त्यांना माहिती आहे हे पाणी आमचं जीवन आहे आणि हे पाणी म्हणजे आमच्या जीवनाला जर कोणी हात घालत असेल तर अशा माणसाचे हात छाटल्याशिवाय हे आमची जनता कदापि गप्प बसणार नाही. मला याचा एक पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
मी माझ्या माता माऊल्यांना, बऱ्याच लोकांना वनीदेवीच्या दर्शनाला घेऊन गेलो. मी स्वतःसाठी काहीतरी मागत होतो, पण मागता मागता मी माझ्या मातांना सांगितलं होतं की एक दिवस अशी वेळ येईल की मी तुमच्याकडे काहीतरी मागायला येईल आणि भाऊबीज म्हणून तुम्ही ती माझ्या पदरात घाला. पण आज ती वेळ नाहीये की आज मला काय मागायचंय. आज मला काय मागायचंय तर माझ्या ह्या तालुका जो हिरवागार दिसतो, हे सुजलाम सुफलाम दिसतो, ही आपली जी टोपीची कडक इस्त्री दिसते, त्या इस्त्रीच्या पाठीमागे जो आपली हरित क्रांती आहे आणि हरित क्रांतीवरती जर कोणी डोळे ठेवत असेल तर माता माऊल्यांनो, तुम्ही 20 तारखेला 2 नंबरचं बटन दाबायचे आणि घड्याळाला मतदान करायचे. त्याचं होणार काय की आपल्या इथे आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटील पुन्हा एकदा आमदार होतील आणि यांच्या सहकार्याने शिवसेनेचे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे परत मुख्यमंत्री होतील. आणि या सर्व लोकांच्या या ज्या काही वाईट नजरा, या ज्या काही माझ्या तालुक्यावर फिरत आहेत, या सगळ्यांच्या नजरा या दोन्ही डोळ्याने, हे दोन म्हणजे आपली निशाणी, ही विजयाची निशाणी, आणि दोन्ही डोळ्याने त्यांच्या नजरा फोडल्याशिवाय हे आमची जनता शांत बसणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि तुमच्या सर्वांचा विश्वास हे साहेबांनी सांगितलं आहे, ज्या ज्या तुमच्या अडचणी असतील, कधी चुकून राहिल्या असतील, काही मागे राहिल्या असतील तर तुम्ही हक्काने या आणि आम्ही नक्कीच पूर्ण करू. यानंतर या तालुक्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव आणि गटतट होऊन देणार नाही अशी ग्वाही साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही कुठली मागची पुढची भावना डोक्यात विसरून जा. एकच लक्षात ठेवा, हा तालुका आपला आहे. या डिंभे धरणासाठी आपले बळी गेले आहेत, जमिनी आपल्या गेल्या आहेत, हे शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या संसारावर नांगर फिरवला आहे आणि ह्या सगळा त्याग, हा बलिदान आंबेगावने करायचा आणि याची फळं जर कर्जत जामखेड टाकणार असेल तर हे कदापि होऊन देणार नाही. यासाठी भले लागले तर आम्ही या तालुक्यामध्ये आमरण उपोषण करू, पण कदापि इथं बोगदा होऊ देणार नाही. आणि साहेबांची ही भावना आहे, म्हणून मी सर्व काही माझे सर्व प्रयत्न सोडून साहेबांमागे शिवसेना, आमची शिवसेना असेल, आमचे सर्व पक्ष असेल, हे ठामपणे साहेबांमागे उभा आहोत. आणि साहेब, आम्ही तुम्हाला खात्री देतो की आम्ही 100%, 1,00,000% हा विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू. याचं कारण काय, लोक काही म्हणतील हो, दोन्ही गद्दार म्हणल्याने गद्दार होत नाही. जर एखाद्या माय माऊलीला आपला मुलगा उपाशी आहे, त्याचं पोट भरायला एखाद्या दुकानात एक पाव चोरला तर चोरी होत नाही, हे त्या मुलाचं पोट भरण्यासाठी केलेली क्रांती असते. आणि आपल्या तालुक्याच्या पाण्याचा जे मोठा प्रश्न आहे तो भागवण्यासाठी जर साहेब तुम्ही जर पवार साहेबांनी साथ सोडली असेल तर आमच्यासाठी तुम्ही खरं क्रांतिकारक आहात आणि आम्ही तुमच्या मागे नक्कीच उभं राहू, एवढं तुम्हाला मी आश्वासित करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.